ए थांबा थांबा बरं दोघे, बस झालं आता. सीमा हे घे उष्टी भरून स्वीटीला लावून या. प्रभाताई
शुभे, एखादं गाणं म्हण ना छानसं.
आई आई थांबा, मी सुमन कल्याणपुरांना सांगते. लता मंगेशकर सारखा सुद्धा आवाज असावा कोणाचा.
पहिली ऍड ऐकायचं काय ते फोन लागला.
नाही, मला माझी पाहिजे. ते मला माझ्या स्क्रिप्टची सवय आहे. अरे मकरंद, लग्नाची गाणी असतात ना, ती ऐकून प्रत्येक स्त्रीला आपोआप भरून येतं. विचार कोणालाही. लग्न म्हटल्यावरती आधीच हळुवारपण असतं रे कोणाचं.
हा, अच्छा अच्छा. कसा आहेस, बरा आहेस ना?
हो की नाही ग स्वीटी? पण तू अजिबात काळजी करू नकोस हं.
हा. येऊ का ग शुभा?
निरूपा, अगं ये ये, बरं झालं तू आलीस.
येऊ का शुभा?
हा
तू एवढं आमंत्रण धाडलं, निरोप धाडला, मी येणार नाही का? हा, आ, खरं तर ना लग्नाला जमत नाही, माहित नाही का, म्हणून म्हटलं चला हळदीला तरी जाऊया. आले ना येळेवर?
अगं अगदी वेळेवर आली. ये.
हा हा. आ, ही का तुझी धाकटी सून?
हो, अ, ही माझी मैत्रीण निरूपा बरं का. त्याच्याबद्दल ही माझी मैत्रीण निरूपा बरं का.
नमस्कार नमस्कार. आ, ही तुझी धाकटी सून का?
हो स्वीटी.
हा, आणि ती आज गेली ती मोठी सून वाटत.
हो सीमा.
प्रमोशन दोन बरं झालं. वर्णी लागली काकाल.
हा फक्त ओव्हरलॅप होतो ना. गेली स्मितुदा, हा गेली तिकडे त्या पाटावर हळद ठेवली. सानू जरा हसत राहा ग बाळा. हा प्रभा मावशींच्या बाजूला जा. मितू, श- शमिका, तू पण तिच्या पाठीपाठी जा तिकडे. हा
तिकडे जा, दोघी तिघींनी तिकडे जा. युवराज.
चेहऱ्याला लागल्या लागल्या वाक्य सुरू झालं पाहिजे.
युवराजला नाही बोलवलं.
पै- बघ, शोल्डरवर चेहऱ्याला नेणार आहे.
अरे नको काय, अशी पद्धत असते लग्नाच्या रीतिरिवाज ते लावायला लागतं बाळा.
महेशला सांगितलं ना बाहेर काढ सगळ्यांना म्हणून, आले पण होते बाहेर. बाहेर आले होते.
टू मच यार, नको ना प्लीज.
गप्प बस. आणि एक गोष्ट तुला
जा बसा तिकडे पुढे जा.
हिला एंट्री आधी बंद कर बघू. नको तेव्हा येऊन टपक टपकते.
म्हणून तर नेमलाय मला. हॅलो मक्या.
हो ना, मला त्रास द्यायला बरोबर ना?
बरं ठीक ठीक आहे ठीक आहे पण
नाही नाही, हो ना हो ना, मला त्रास द्यायला बरोबर ना? अं, काय होतं पुढचं?
त्रास देण्यासाठी जन्म झाला.
हा, हिचा हिला हिचा ना जन्म मला त्रास देण्यासाठी झाला फक्त.
हा मग सीमा तू शिफ्ट झाली, मी तू पुढे ये. मी तू नाही नाही सीमा तिला नाही लावायचं, उष्टाळत जायचं तिला.
काही काही
तुझं झालं की अ, नीतू तू आलीस, थोडं मागे जा कारण कव्हर झाले हवाला कॅमेऱ्याला सगळे.
मी बसू इथे तिच्या शेजारी
हा बेस, चालेल चालेल. त्यानंतर प्रभा मावशी.
आणि आणि मी गात असताना ते पुढे येऊन लावतील जसं मी
हो हो, मग त्यांचं झालं, प्रभा मावशी पुढे आलात.
हा, मी इथे बसले आणि गाते.
करेक्ट.
मग सीमा, मग मिताली.
रेडी.
ये मितू, प्रभा मावशी नंतर मितू.
सावकाश ग.
हम्म, चला. आ.
ए, आई- आई, चे- चे- चेहरा नको आई प्लीज.
अरे असं काय, असं नाही करायचं. लावली पाहिजे छान गोरा गोमटा होशील बघ लगेच.
अगं
आणखी
आई, दिस is too much यार, केवढी लावतेस तू?
अरे म्हणजे काय, लग्नाचे विधी आहेत ते सगळे, करायलाच पाहिजे.
अरे असू दे रे.
हा, आणि एक गोष्ट तुला सांगून ठेवते मक्या, हळद लावल्यानंतर वेशी बाहेर पडायचं नाही अजिबात.
अरे का?
हो, आणि सत्यनारायणची पूजा होईपर्यंत रूम मध्ये जायचं नाही हो ना आई?
हो बरोबर.
ए गप्पे, काय रूम मध्ये जायचं नाही. ए आई, पहिले हिची ना माझ्या रूम मध्ये एंट्री बंद करा, नको तेव्हा येऊन टपकते आपली.
अगं
म्हणून तर नेमलंय ना मला.
हम्म, नेमलाय काय मला त्रास द्यायला ना, बरोबर ना? हिचा ना जन्मच आई मला त्रास द्यायला झालाय, माहितीये का तुला?
ए, तुझा जन्म माझ्या नंतर झालाय मक्या, मी हे म्हटलं पाहिजे. ह्याच्यावर
अगं
हे
मला त्रास द्यायला
मितू, अरे थांबा जरा, लहान आहात का तुम्ही?
ह्या वार ते काय
किती भांडताय वेड्यासारखे.
त्याला सांग ना.
ए तिला बोल ना उगाच काय आपलं.
काय त्याला सांग. अरे बस आता बस. हा झालं ना आता. हा तू लाव मितू, मग ती उष्टी हळद आपल्याला स्वीटीला लावायची आहे.
मितू त्याच्या नाकाला लाव मितू.
बघ बघितलंस तू
अरे असू दे रे, बहीण आहे तुझी ती. थांब. अ, हम्म.
केवढा लावला आई.
स्वीटी.
शुभा, एखादं छानसं गाणं म्हण ना.
ओ आई प्लीज. आई आई आई.
बरं हो.
ए स्वीटू, काय झालं, तू रडतेस का? हा?
स्वीटी, अरे बघ, अशी लग्नाची गाणी ऐकले ना की कुठल्याही बाईच्या डोळ्यात पाणी येतं, कोणालाही विचार तू. अरे लग्न म्हटलं की आधीच त्या स्त्रीचं मन हळवं झालं असतं, हो की नाही स्वीटी? हं? तू काळजी करू नकोस हं बाळा.
काळजी घे ताई.
काय गं, आईची आठवण येते का? हं? तुझी का गं तिथे येणारच ना. पण हे बघ, अजिबात डोळ्यातनं पाणी काढायचं नाही स्वीटी, आणि मन उदास होऊन द्यायचं नाही. अगं आम्ही सगळे एवढे आहोत तुझ्या बरोबर. मला तुझी आई समज, हं? असं समज की तू सून म्हणून नाही, या घरात मुलगी म्हणून आलीस. हं? झालं?
तरी थांब थांब सीमा.